मित्रांनो, मी आलेलो आता घरी. आत्ता एवढ्या बॅग मांडली आणि आता वाजले 4:15. तर मित्रांनो, दररोजसारखं आज काय ब्लॉग काढता आलं नाही, कारण की आज कॉलेजवर एक छोटीशी घटना घडलेली. तर नमस्कार मित्रांनो, marathi sujit vlogerच्या आजच्या 365व्या दिवसाच्या चॅलेंजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज दिवस आहे शुक्रवार. आज आज ठीक आज 8 दिवसाला आपण 14 तारखेला ब्लॉगची स्टार्टिंग सुरू केली होती. आता वाजलेत 9. आणि थोड्याच वेळात आपल्याला जायचं आहे गावात पोस्टात, कारण कालच्यालाच त्यांचा फोन आला होता की तुमचा नंबर उद्या झाला आहे म्हणून 10 वाजता या. तर आपण ठीक 10 वाजता आपल्याला जायचं पोस्टात. आणि आपण मी कालच्याला सांगितलं होतं सबस्क्रायबर काउंटचा आज दिवस आहे आणि आज मी सबस्क्रायबर काउंट करून सांगणार आहे. मित्रांनो, आज ठीक रात्री मी एक ब्लॉग सोडणार, स्पेशल ब्लॉग सबस्क्रायबर काउंटवर सोडणार आहे. तर मित्रांनो, सगळ्यांनी तो ब्लॉग बघायचा आणि तो स्पेशल ब्लॉग होणार आहे. तुम्ही याच्या डेली ब्लॉगमध्ये मिसळणार नाही, हा स्पेशल ब्लॉग होणार आहे. उद्याच्याला आपला ठीक शनिवारी उद्याच्याला आपला चॅनल मार्केटिंग व्हिडिओ निघणार. मी म्हणलो रविवारी निघाल, रविवारी मला टाईम नाही भेटला, सगळ्या चॅनलमध्ये दिलेला दिवस. तर रविवारचा ब्लॉग मी शनिवारी तो सोडणार आहे 22 तारखेला. तर तो ब्लॉग मी डेली ब्लॉगमध्ये काउंट नाही करणार, तो पण मी आजच्या वणीच जे हा जो ब्लॉग आहे आपला याचा काउंटचा जो ब्लॉग आहे सबस्क्रायबर काउंटचा, त्याच्यामुळे स्पेशल ब्लॉग मी उद्याच्याला या सोडणार, कारण तो स्पेशल रविवारचा ब्लॉग होता, तर मी तो उद्या सोडणार आहे. तर भेटू कॉलेजला जायचं टायमाला. तर मित्रांनो, मी आलेलो आहे आता गावातून, दळण वगैरे आणलेलं आहे आणि आपलं 24 तासात खातं चालू होणार आहे. 24 तासात आपलं जे अकाउंट आहे पोस्ट ते आपलं चालू होणार आहे. आता वाजलेले 11:15 आणि आपल्याला 11:30 वाजता निघायचं आहे. आज काय सार्थक येणार नाही, त्यात मग मला आलता की आज मी कॉलेजला येणार नाही आणि लगेच 11:30 वाजता कॉलेज निघायचं. आता आवरतो मी, जेवण वगैरे करतो. मित्रांनो, आपल्या कॉलेजला जायचा टाईम झालेला आहे. आज काय सार्थक येणार नाही, आपलं पै पै जावं लागणार आहे. आता वाजलेले आहेत 12:30 आणि थोड्याच आपण कॉलेज निघणार आहेत. आता मागं शाळेला आता काय आज काय मी बांधत नाही, पप्पा आणखी 15 मिनटं येते, मी मागची कडी वगैरे लावतो आणि एकदा नजर टाकतो शाळेकडं, कडी वगैरे लावतो आणि थोडेच कॉलेजला भेटू कॉलेजमध्ये. मित्रांनो, कॉलेजला कॉलेजमध्ये काय आज एवढे पोर नाही इथं, तर खाली खाली BCSचे वगैरे आलेले इथं आणि 11वी 12वीचे असे एवढेच पोरं आहेत, एवढे काय पोर नाहीत आज. मित्रांनो, 15 मिनिटाचा ब्रेक झालेला आहे. आम्ही खाली वर आलेलो आहे, आता वर चाललेलो आहे. आणि आपल्या एडिटिंगसाठी बरेचसे ॲप घेतलेले आहेत, मी ओम पण घेतलेले आहेत. ओमनी बरेचसे असे ॲप दिले आहेत. ओम कोण कोणते दिले चल बरं तुम्ही सांग बरं, दाखव बरं, दाखव ना. एक कॅपकट प्रो घेतलेलं आहे, हे कोणचं आहे, दुसरं कोणचं आहे? एक विंकल ते आणखी बरेचसे आहेत, ते सांगायला जोगते नाही आहे. डायरेक्ट क्लासरूममध्ये काय व्हिडिओ काढता येत नाही. सध्या लई स्ट्रिक्ट झालेलं आहे सर लोकांनी.
तर मित्रांनो, सुटले आहे कॉलेज. आज कॉलेजमध्ये जास्त ब्लॉग नाही काढता आला. आज कॉलेजमध्ये एक matter झालेला आहे, त्याच्यामुळे आज कॉलेजमध्ये जास्त ब्लॉग नाही काढता आला. त्याच्यामुळे डायरेक्ट आपण उद्याच्या ब्लॉगवर, उद्याचा ब्लॉग आपण रेग्युलर काढतो. मित्रांनो, मी आलेलो आता घरी. आत्ता एवढ्या बॅग मांडली आणि आता वाजले 4:15. तर मित्रांनो, दररोजसारखं आज काय ब्लॉग काढता आला नाही, कारण की आज कॉलेजवर एक छोटीशी घटना घडलेली आहे. म्हणजे अशी छोटी म्हणायला नाही आहे, मोठीच आहे. आणि त्याच्यामुळे काय एवढा ब्लॉग काढता आलेला नाही आहे, कारण की शिक्षक लोकांनी आज फार स्ट्रिक्ट धरलं होतं. सगळ्यांचे मोबाईल जमा केले होते, माझा सगळं मोबाईल जमा केला होता आणि मोबाईल डायरेक्ट दिले. म्हणजे 3 लेक्चर झाले नंतर 15 मिनिटाच्या ब्रेकमध्ये मोबाईल दिले. आणि डबल ज्यावेळेस 2 लेक्चरला कॉलेज भरलं त्यावेळेस डबल मग त्यांनी मोबाईल जमा केले आणि डायरेक्ट कॉलेज सुटल्यावर मोबाईल दिले. त्याच्यामुळे मला मध्ये काही ब्लॉग काढता आला नाही. तरी मी मग नंतर शेवटला काढायचा प्रयत्न केला कॉलेज सुटल्यावर, पण त्याच्यानंतर लगेच सरनी पाहिलं, सर म्हणले का फोन नको काढू बाहेर, डायरेक्ट घरी जा. त्याच्यामुळे काय काढता नाही आलं. तरी पण मी कॉलेज सुटल्यावर काढलेला आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा वाटला ते मला कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा आणि.